जालना जिल्ह्यामध्ये पोलिसांनी ऍक्शन घेतले असून वाळू माफियांविरुद्ध पोलिसांनी कारवाई करायला सुरुवात केली त्यामधूनच बीड परभणी जालना आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामधून नऊ जणांना तडीपार करण्यात आले याच नऊ जणांमध्ये मनोज जरांगे पाटील यांचा मेवना विलास खेडकर याचा देखील सहभाग आहे जालना जिल्ह्यामधून पोलीस ऍक्शन मोडवरती आली वाळू माफिया आणि वाळू तस्कर यांच्या विरोधामध्ये कारवाई करण्यात आली आणि त्यामध्ये तीन जिल्ह्यातून नऊ जणांना तडीपार करण्याचे आदेश पोलीस प्रशासनाने दिले त्यामध्ये मनोज जरांगी पाटील यांचा मेवना विलास खेडकर त्याशिवाय आंदोलनामध्ये जे सहभागी होते असे सहा जण यांचा सर्वांचा त्यामध्ये सहभाग आहे ज्यावेळेस मनोज जरांगे यांच्या मेवण्यावरती कारवाईची ऍक्शन घेण्यात आली त्यावेळेस मनोज जरांगे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना चांगलं सुनावलंय त्याच प्रत्युत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील मनोज जरांगेला सुनावलंय नेमकं काय घडलंय चला सविस्तर सविस्तरांना तडीपारीची नोटीस दिली मी तसं बघता नेमकी या काळात होण्याचं काय करणार असे नाही हे काय एकीकडून ढसांनी आणि एकीकडून मुख्यमंत्र्यांनी सांगायचं की आम्ही केसेस मागे घेणार आहे आणि एकीकडून तुम्ही नोटीस द्यायचे आंदोलक तुमचा दुसरा काही विषय असेल ना आम्हाला काही घेऊन देणार पण आमच्या सरळ स्वभावाचा फायदा तुम्ही उचलायचा नाही कारण तुम्ही आंतरवाडीतल्या आंदोलकांना जर नोटीसा देणार आणि त्यांच्या असं लागणार असले मी सोडणार नाही मी सोडणार नाही कारण तुम्ही एकीकडून म्हणायचे गुन्हे मागं घेतो आणि दुसरीकडून एके गुन्हा वाढवायचा म्हणजे तुम्ही मराठ्यांना जर विशेष विटेश धरायचा प्रयत्न केला तर तुमचा कार्यक्रम लावायला मला वेळ नाही लागणार हे बघा इथं एक प्रामाणिक काम करणारा आंदोलक आला तुम्ही विकत घेऊ शकत नाही त्याच्यावरती प्रेशर आणू शकत नाहीत आणि तुम्ही आमचं काही करू बी शकत नाही फक्त आम्हाला त्या वाटावर जायचं नाही फडूनस ध्यानात ठेवा की मला त्या वाटावर जायचं जर गनिमा कावं करशील किंवा तू असा मराठ्यांचा तिरस्कार करशील आणि तू मराठ्यांना संपवण्याच्या भाषेत येणार असेल तुझ्या पोटात एक होटात एक हे दाखवण्याचा प्रयत्न करत असेल ज्यावेळेस तुझ्यावरती वेळ लागतील त्यावेळेस तू रडून म्हणजे तो एक देवेंद्र होता पाहिला वाता देवाकड, देवाकड वर वाता कुठेतरी ते त्याच्यावर संकट आलं की ते रडत ब्रेवाकड मदेवाकडं पळायचा तसं तुझ्यावर वेळ आली की तू रडत मराठ्यांच्या वाटावर येतो आणि एकदा तुला गादी मिळाली की ते माझ आल्यासारखं जे वागणूक आहे ना ती मला पसंत नाही आम्ही पाठीमागचे तीन महिने निवडणुकीच्या आधीचे आणि निवडणुकीच्या नंतरचे आताचे तीन महिने एक ब्र शब्द त्या माणसाला बोलला ना आम्हाला अशी आशा होती की मराठ्यांनी सांगावं आणि फडणवीसने करावं अशीच प्रक्रिया होईल हे आमची भूढी बाबळी भावना आहे गरीबांची पण गरीबांच्या लेकराच्या भवितव्याशी खेळायला लागला आरक्षणामुळं पुन्हा केसेस कमी करायच्या सोडून तो वाढवायला ला लागला म्हणजे तू एवढं दूध कुळ आम्हाला समजू नको आणि चॅलेंज द्यायचा तो विषय सोडच पण तुला पुन्हा एकदा सांगतो तू नादाला लागू नको शाणा असेल तर कारण मला काय समाजापेक्षा पुढं कळत नाही आणि या समाजाच्या जर ध्यानात आलं की तू गोड बोलून डाव टाका लागला मराठ्यांची पोरं संपायची तर हेच मराठ्यांचे पोरं तुला रस्त्याने सुद्धा नाही फिरून द्यायची म्हणजे ही धमकी नाही मी तुला तळतळ सांगतो गरीबाची काय असते गरीब आरक्षणामुळे कशा आत्महत्या करते गरीब केशीमुळे नसून केशी व्हायला लागल्यात आंतरवालीच्या आंदोलकांवर नोटीस द्यायच्या ही जी मूर्खपानाची चाल आहे ना ही चालणार नाही मग तरी चालणार नाही म्हणून पुन्हा एकदा सांगतो की जी बेमानी गद्दारी ही शब्द आहे ना तुझ्यावर शिक्का पडून देऊ नको पडू देऊ नको कारण ह्या भोळ्या बाबड्या जनतेनं आम्ही सरळ लोक आहेत म्हणून सरळ हाताने या समाजानं मदत केली म्हणूनच तू रडकुंडीला आला होता तुला ही आनंदाची गादी कधीच मिळू शकत नव्हती या राज्यात मराठ्यांशिवाय पान आलू शकत नाही आता तुझं बागलं म्हणून जर तू आता उलटणार असला तर हे तुझ्यासाठी घातक असणाऱ्या लक्षात ठेव हो, मी सहन करणार नाही ना आणि मराठी सुद्धा येऊन पुढे सहन नाही करणार कारण सत्ता आल्यावर तू आता मराठ्यांना जर पायाखाली दाबीनार असला तर हे मराठे तुझ्या पक्षाला सुद्धा खाला आणि कोणत्या मराठ्याला त्याच्या पक्षातलं मान्य हे मला सांगा की केस माग घेईन म्हणायचं म्हणला आणि आता म्हणतोय एक वाढवायला लागलाय नोटीसा द्यायला लागलाय आंतरित्या आंदोलकाला आता राज्यातल्या सुद्धा देत कोणत्या त्याच्या पक्षातल्याही मराठ्यांना हे मान्य की मराठ्यांच्याच मुदे पाडताना तुम्ही उघड्या डोळ्यांना बघताय आरक्षण देऊनही पोरांना शिक्षण घेता येत नाही हक्काचं असूनही ओबीसी मधलं आरक्षण देत नाही आणि केस सुद्धा वाढवा लागला कोणत्या मराठ्याला मान्य हीच वेळ सत्ताधारी पक्षातल्या मराठ्यांवरती जर आली तर तुम्ही सहन करणार का मग मीही करणार नाही त्यांनी चूक त्यांनी दिलेल्या नोटीस घ्यावात आम्ही सन्मानाची देवेंद्र फडणवीसला वागणूक द्यायला तयार आहे पुढच्या काळात सन्मान हा शब्द त्यांनी मग डोक्यातून काढून टाकायचा कारण या लोकांनी तुला तिथं बसवले साहेब म्हणून तू शान वाढली सोपं समजू नका जर बल होत्या असला तर माणसं ठेव सोपं समजून आता बरोबर आपण स्पष्ट सांगितलं तुमचं बाकीच काय मला माहित आपण सांगितलं मी तिथं सुद्धा सांगितलं डबल बाईट बघा तुमचं दुसरं काय असं ना मला देणं घेणार नाही पण मराठा आंदोलक म्हणून तुम्ही त्यांना जर नोटीस देणार असल्या तर हे तुमच्यासाठी घातक बाकीच तुमचं काय असं ना मला देणं घेणंच नाही म्हणत तर पण तुम्ही आंदोलक म्हणून त्यांना नोटीस दिल्या हे देणार ठेवा दोन्ही गुन्हे त्यांच्यावरती मला बाकीच्याच देणं घेणंच नाही मराठा आंदोलक म्हणून त्यांना नोंदिया नोटीस आहे हे मला माहिती बाकीच मला देणं घेणं नाही विषय संपला आहे असलं काही काढू नका उगाची गरज सगळ्या अरे माझ्या कुटुंबाला विचारित नाही मी तर ते रावळे कुठे गेले मी सांगतो तुम्हाला मी सांगून मला काही गरज नाही तुमची सांगायची मला मला गोष्ट माहिती आहे माझं कुटुंब मला जवळचं नाही कुटुंब कसल्या बातम्या करायसाठी येत जाऊ नका माझ्यासाठी कुटुंब महत्वाचं मा नाही मी कुटुंब खाली उतरले अंतर्वेलीच व्यासपीठावरून कुटुंब आईला आणि बापाला कुणीच उतरू शकत नाही या जगात असा माणूस असू शकत नाही की आई बापाला सरळ सांगितले पोरग घरी आल्यावर खाली उतरायची फक्त मराठा आंदोलक हे शब्द बोलतोय मग काय ती काय माई पाहुणे का याचे वाघुलीचे अमरावतीच्या महिला तडी पार केलेला इथं मी जोपर्यंत आंदोलन आहे तोपर्यंत मराठा म्हणूनच नसे हा मग ते माझा बापर जरी झाली तरी सोडणार नाही चुकीचं काम असल्यावर मग पाहुण्या तो विषय संपला मी तुम्हाला पुन्हा पुन्हा तिथंच येतोय मा बाप जर याच्यात असला तरी पाहुणा ठेवणं विषयी दबन मा बापास सुट्टी देणार नाही पण आंदोलक मराठा आंदोलक म्हणून जर तुम्ही त्याला नोटीस देणार असल्या तर मी अंतरवालीच्याच नाही राज्यातली कोणतीच सहन करू शकत नाही नोटीस नाही डायरेक्ट तडीपारीच्या हा तेच काय जे असेल ते मी तर बघितलंच नाही आणखी मला का ती काल ऐकू माहिती मिळाली म्हणून मी आज सांगितलं की चुकीचं पाऊल उचलू नको आणि काही लोकांना सहा महिने काही लोकांना नऊ महिने काही लोकांना वर्षभर असं तीन जिल्ह्यातून तुमचं दुसरं काय असू द्या म्हणतो तर आम्हाला आनंद आहे तर तुमचं दुसरं काय असू द्या मराठा आंदोलक म्हणून तुम्ही करणं चुकीच आहे मला एवढंच नाही दुसरं काय असेल ना तुमचा बिंद असता बघा एक बरो शब्द काढल्यावर बोला आयुष्यात काढणार नाही तुम्ही कुठे काढणार नाही त्याची आयडिया कंबाईन केले ती गुन्हे असं तुम्हाला सांग नाही ते जाणून बुजून जाणून बुजून आंदोलक गुतवायचे त्या नावाखाली मराठ्यांचे आंदोलक गुतवायचे त्यामुळे महिला सुद्धा आंदोलन केलं म्हणून तडीपार केल्या यवतमाळच्या मायला सुद्धा आंदोलन केल्या म्हणून तडीपार केल्या बीड जिल्ह्यातले सगळे गुन्हे तिथं नसून सुद्धा लोकांवरती घेतलेत आता हळूहळू तो प्रक्रिया सुरू आहे हे पाहुण्यारावळे मला मला होण्या कारण फक्त विजवणारुतवायचंय आंदोलक म्हणून आंदोलक म्हणून गुतवायचेत मग तुम्ही तिथं नसलात तरी बीड बीडमध्ये कित्येक जण तरी नसून गुतिलेत कुठं बी फक्त मी पुन्हा पुन्हा सांगतो पाहुणे रावळे फावळे आपल्याला कळत आपला पाहुणा मराठा समाज सोय रे मराठा समाज आणि बाप माय बाप सुद्धा मराठा समाज आपल्याला त्याच्या पुढं कळलं नाही हे मी मराठा समाज समोर सिद्ध करून दिलेलं स्वतः एक महत्वाचा पॉईंट होता की गुन्हे मागे घेणार म्हणून आश्वासन पण दिलं आपल्याला त्या आपण कुठेतरी तडजोडीला चांगले म्हणून आपण सहमत झालो पण आता हे सगळं उलट होतंय तर याच्यासाठी तुमचं काय म्हणणं आहे काय नाही त्याला काय म्हणणं आहे त्याला म्हणण्याची काहीच गरज नाही तो मुद्दाम करायलाय मुद्दाम करायलाय आम्हाला उडाल वाटलं की जाऊ द्या संबंध वेगळे झालेले असतात जवळ आले पाहिजेत संबंध असे झालेत तसे झालेत तर आ, नको आ, हे करायला म्हणतात ना ते गुन्हे माग घेतो ते म्हणतात ना ते आम्ही गॅजेट लावतो ते म्हणतायत ना ते आम्ही नोंदी शोधतो देतो चला ना आपल्याला समाजाला द्यायचं ताठून धरून उपयोग नाही आपण समाजाला दिलं पाहिजे दिलं पाहिजे मला बदनाम करायसाठी ते एखादे रावळे घेतले असतील त्यांनी मुद्दा असंही केला असेल मी कुठं गठत नाही म्हणून म्हणजे मी एखादा मुद्दा उठूनही म्हणून म्हणायचं मग पाहुण्यासाठी आता मुद्दा उचलायला लागलाय आणि पाहुणे दोन वर्ष पाहुणेच होते काय मुपले हे हे खांदे असू शक्य त्याचं मग बोलती बंद करायसाठी कि मग लोक म्हणणार त्याचा पाहुणा म्हणून बोलतोय काय इथून का माग सुद्धा आंदोलन मी गुन्हे माग घ्यावात म्हणूनच आहे आणि गॅजेट लागू हवात म्हणूनच एखाद्या तोंड बंद करायसाठी सुद्धा मी म्हणून पाहुणा मग ते कोण त्याची टीम उठणार धनंजय मुंड्यासारखी टुळी त्या जो पडून जो धनंजय मुंड्यासारखी टोळी पैसे कमीणारी काढणारी नहीं। नहीं। की ते म्हणन एखाद्या वेळेस कि मग पाहुण्यामुळे उरला काय म्हणून एखाद मला तोंड बंद करायसाठी केला असत मला पाहुणार आवडा काही नाही बाप पण मी आई बापाला किंमत देत नाही समाजा पुढं शेवटी पंधरा तारखेचा आपलं हे साखळी उपोषण तुम्ही स्वतः तिथेच असणार आहे कंटिन्यू आणि बाकीचे गाव ही लोक गाव देणार असंच आहे ना हो पंधरा तारखेपासून पंधरा तारखेपासून सकाळी उपोषण सुरू होणार आणि मुंबईला सुद्धा ग्राउंड बघायला जाणार आहेत कारण आम्हाला तारीख आम्ही उद्या परवाच मला दिवसात कारण माझ्यासाठी गॅजेट लय महत्वाचे माझ्यासाठी गोरगरिबांच्या मराठ्यांच्या पोराचं लय महत्वाचं आहे आणि ते शिंदे समितीकडे म्हणजे कायद्याकडे सगळे स्वयंचे अंमलबजावणी महत्वाची अंमलबजावणी सुद्धा महत्वाची आणि गुन्हे हे राज्यात लाखो झालेले जेसीपी लावली म्हणून गुन्हे दाखल केले जेसीपी लावली म्हणून साखळी उपोषण केले म्हणून गुन्हे दाखल केले मुंबईला जातानी केलेत काही काही जागेवर तर काहीच नसून नुसता तोफा गमवाजेला म्हणून केलेत एका पोराने ते कमेंट टाकली तेव्हा काय मा पाहुणा नाही बहुते हे बहुतेक तुमच्याकडून शब्द आला याचा अर्थ मला असा दिसतोय की मा तोंड बंद करायसाठी हे केलं असं मुद्दाम एखादं नाव घुसळेला असं पाहुण्या आवळ्याचं म्हणून म्हणाल त्याचा पाहुणा आहे म्हणून हे बोलवतोय याचा पाहुणा आहे म्हणून बोलतोय बहुतेक आता माझा क्लिक झालं थोडस आता मला माहित नाही तुम्ही सांगितलं म्हणून माहीत झालं बहुतेक हे तोंड बंद करायचं मग आता मी बोलायला जाव गुन्हे मागे त्यांव नाही म्हणून म्हणतो का शंभर टक्के हे षडयंत्र सुद्धा त्या देवेंद्र फडणवीस करायला लावलं दिसतं इकडून आंदोलक नाही जोडायचं वाटतं हे जोडायचं वाटतं म्हणजे मी बोलायला लागलो की गप्प फोडलो पाहिजे आपण त्याला माहित नाही देवेंद्र फडणवीसला मी समाजापुढे बापांना सुद्धा जवळ केलेलं नाही कारण लोकांना वाटू नये समाजाचं व्यासपीठावर व्यासपीठावर बापा बसवायला लागला म्हणून त्यांना सांगितलेलं व्यासपीठाच्या खाली व्हायचंय घरी गेल्यावर मी तुमचं हे समाजाच आहे म्हणजे आई बापांना सुद्धा या समाजाला माय बाप म्हणून मी दूर केलेलं पाहुण्या रावल्याला तर मी जवळ सुद्धा उभं राहून देणार कधीच समाज म्हणून आंदोलक म्हणून तुम्ही ज्याच्या रुग्ण दाखल करता मग तसंच पाहिलं सगळं राज्यच पाहुणा मग आता करतात का कर, तीनशे दोन करता मग चाल जाऊन द्या सगळेच मराठी पाहुणे हा कोणता पाहुणा नाही दाखव त्याच्यात कोण नाही पाहुणा ते ना शिकून आलात तुम्ही आहेत का नाही पाहुणे मी आहेत का नाही गुन्हे तुमच्यावर बी आता काय देवेंद्र फोडीस कडे उत्तर आखे मराठी राज्यातले सहा कोटी मग पाहुणे मग आता उद्या असं म्हणणार का तुम्ही तो ह्या पाहुण्यावर गुन्हा दाखल झाला म्हणून नको गुन्हे मागे पुरे मराठीच पाहुणे राज्यात प्रत्येक जातीत आपले पाहुणेच सगळे मग आता नातं जोडीत बसायचं का दलात येत मुस्लिमात आहेत एका दलितवर जर गुन्हा दाखल झाला तर दुसऱ्या दलितांना बोलायचं नाही का मग त्याला म्हणणार तो पाहुणा म्हणून बोलू तुझी मग आता असं सुरू आहे का एखाद्या धनगर बांधावर जर गुन्हा दाखल झाला आणि एखादा धनगराचा बांधव जर ते मुद्दा उचलायला लागला आपण म्हणाल त्याचा पाहुणा आहे तेव्हा म्हणून बोलू तुम्ही मग त्याच्या बाजून धनगरांना उठायच नाही काय एखाद्या मुस्लिम बांधावर जर गुन्हा दाखल झाला आणि एखाद्या मुस्लिमांनी जर प्रश्न उचलला तर बाकीच्यांनी म्हणायचं मग सरकारने त्याचा पाहुणा आहे रे ते मुसलमान म्हणून ते उठलाय म्हणजे बोलायचं असे बंद करायचे काय लोक बोलायचे आता देवेंद्र फोलीस ही नवीन चाणक्य नीती काय तुम्ही हो। राय आ, सत्ता आहे टाकील देशाचे गृहमंत्री माननीय अमित भाई शाह यांनी मागच्या काळात घोषित केलं की नक्षलवादाशी आमची अंतिम लढाई सुरू झालेली आहे आपल्याला कल्पना आहे की गडचिरोलीमध्ये आपण मोठ्या प्रमाणात नक्षलवादी न्यूट्रलाइज केले आणि त्याचा परिणाम असा आहे की जवळपास त्यांचं मेजर केडर हे सरेंडर झालेलं आहे तसंच आता छत्तीसगडमध्ये सुरू आहे तसंच आता झारखंड आणि ओरिसामध्ये देखील चालू आहे खाली तेलंगणातही ते चालू आहे माझं मत असं आहे की आजची ही जी कारवाई आहे या कारवाईमुळे नक्षलवादाचं कंबरड मोडलं जातं आहे आणि निश्चितपणे नक्षलवाद पूर्णपणे समूळ नष्ट करण्याचं जे आपण ठरवलेलं आहे त्याच्याकडे एक महत्वाचं पाऊल यातनं आपण उचललेलं अजित पवार यांनी जे वक्तव्य केलं त्याच्यामुळे <coughs> कुठेतरी महायुतीमध्ये विशेषतः मनसे गेली आहे मला नाही काय वक्तव्य मी मनोज जरांगे पाटलांच्या वाळू माफ्या अटक झालेली आहे कोणाचा <coughs> साळा आहे किंवा कोणाचा नातेवाईक आहे याच्यावर कोणाला अटक होत नसते जर काही गुन्हे केले असतील तर त्याच्यावर अटक होते माझ्याकडे याची माहिती नाही आहे त्याची योग्य माहिती घेऊन मी आपल्याला सांगेन